नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आपण बघत आहोत बौद्ध धर्मातील चाळीस ध्यान पद्धती. आतापर्यंत आपण पाहिले कसीन ध्यान मन एकाग्र करण्यासाठी, अशुभ ध्यान कामवासना कमी करण्यासाठी, अनुस्मृती ध्यान श्रद्धा, आनंद आणि सजगता वाढवण्यासाठी, अरूप ध्यान आकाराच्या पलीकडे जाऊन मनाला सूक्ष्म बनवण्यासाठी. आता आपण पाहणार आहोत अंतिम भाग, समथ आणि विपश्यना ध्यान. ही ध्यान पद्धती सर्व ध्यानांचा परिपाक आहे. सगळ्या अडतीस ध्यानांचा परिपाक म्हणजे समथ आणि विपश्यना ध्यान. मनाला स्थिर करणे आणि त्याच्या स्वरूप जाणून घेणे हे दोन्ही एकत्र साधणे हाच ह्या ध्यानाचा मुख्य हेतू आहे. समथ ध्यान म्हणजे काय? समथ म्हणजे शांतता, स्थिरता आणि विश्वास. समथ ध्यानात मन एका गोष्टीवर केंद्रित करून स्थिर केले जाते. मन विचलित होऊ नये म्हणून एकाग्रतेने त्याचा अभ्यास केला जातो. राग, भीती, अस्थिरता यापासून मुक्त होऊन आपल्याला शांतता प्राप्त होते. समथ ध्यान करण्याच्या उद्दिष्ट काय असते? मनाला स्थिर करून त्यावर नियंत्रण मिळवणे. जसे वाऱ्याने हलणाऱ्या दिव्याचा प्रकाश स्थिर करायचा असेल तर आपल्याला वारा थांबवावा लागतो, तसेच समथ ध्यान मनाला एकाच बिंदूपाशी स्थिर करते. विपश्यना ध्यान म्हणजे काय? विपश्यना म्हणजे विशेषरित्या पाहणे, निरीक्षण करणे किंवा स्पष्ट जाण ठेवणे. आपले मन जसे आहे तसे निरीक्षण करणे. विचार, भावना, शरीरातील संवेदना यांचे साक्षीभावाने निरीक्षण करणे. यामुळे आसक्ती आणि द्वेष हळूहळू नाहीसे होतात. हे ध्यान केल्यामुळे आपल्यामधली आसक्ती म्हणजे तृष्णा आणि द्वेष भावना हळूहळू नाहीसे होत जातात. ह्याचे उद्दिष्ट काय आहे? मन आणि शरीराचे खरे स्वरूप जाणून त्यावर आधारित प्रतिक्रिया बदलणे. जसे आपण ढगाकडे पाहून त्याच्या आकाराचे निरीक्षण करतो, पण त्यात अडकून राहतो का? नाही. तसेच मनातील विचार येतात आणि जातात, आपण त्यांना पाहतो पण त्यात गुंतत नाही. समथ आणि विपश्यना यांच्या परस्पर संबंध असतो.
समध्यान मन स्थिर करतो, जसे शांत तलाव. विपश्यना त्या स्थिर तलावात, शांत तलावात प्रतिबिंब पाहण्यास मदत करतो, जसे स्वच्छ पाण्यात आकाश स्पष्टपणे दिसते. एकच ध्यान अपूर्ण असते, दोन्ही ध्यान एकत्र केल्यास साधना परिपूर्ण होते. समत केली, विपश्यना नाही केली तर अधुरी आहे. म्हणून समत ध्यान आणि विपश्यना ध्यान दोन्ही एकत्रपणे करायचं आहे, तेव्हाच आपली साधना परिपूर्ण होणार. समत ध्यान करताना लक्षात ठेवणाऱ्या गोष्टी. एकच वस्तू निवडायची आहे, जसं की श्वास किंवा प्रकाश यापैकी कोणतीही एक वस्तू निवडायची आहे. मन विचलित झाले तरी संयम ठेवायचा आहे. रोज ठराविक वेळ आपल्याला साधना करायची आहे. रोज एक तास किंवा दोन तास ठराविक वेळ ठेवून आपल्याला त्या वेळेवर साधना करायची आहे. सकारात्मक भावनेने साधना करायची आहे, जबरदस्तीने साधना करू नये. नाहीतर कुणी म्हटलं साधना करायला चाल म्हणून जबरदस्तीने जायचं आहे म्हणून जातात लोक, पण त्यांचं मन तिथे काही एकाग्र होत नाही, मन लागत नाही. म्हणून सकारात्मक भावनेने, नकारात्मक भावना न ठेवता सकारात्मक भावनेने आपल्याला साधना करायची आहे, जबरदस्तीने करायची नाही. विपश्यना ध्यान करताना लक्षात ठेवणाऱ्या गोष्टी. जे काही जाणवत आहे त्याचा स्वीकार करायचा आहे. विचार थांबवण्याचा प्रयत्न न करता त्याकडे लक्ष द्यायचं आहे. शरीरातील संवेदनांचा अभ्यास करायचा आहे. सुखद संवेदना होत असेल किंवा दुःखद संवेदना होत असेल, समता भाव ठेवायचा आहे. कधी थंडी लागते, कधी गरमी होते, कधी झुंझुनाट होते, कधी फडफडाट होते, कधी सिकुडन होते, कधी धडकन होते, कधी ताण होते, कधी खिचाव होते, कधी तणाव होते. असे वेगवेगळ्या प्रकारच्या संवेदना आपल्या शरीरामध्ये होत राहतात. तर त्या संवेदनाला फक्त जाणायचं आहे, त्याच्यावरती प्रतिक्रिया नाही करायची आहे. मनाच्या प्रतिक्रिया ओळखायचं आहे. मनामध्ये राग उत्पन्न होत आहे, भीती उत्पन्न होत आहे, आनंद की अस्वस्थता, जेही काही उत्पन्न होत असेल ती अवस्था आपल्याला ओळखायची आहे. समत आणि विपश्यना यांचा लाभ, हे दोन्ही केल्याने आपल्याला कोणकोणते लाभ मिळतात? यांच्यामुळे मन स्थिर आणि शांत होते. राग, द्वेष आणि बदल्याची भावना म्हणजे मत्सर कमी होतो. स्वतःला आणि इतरांना समजून घेण्याची क्षमता वाढते. समत आणि विपश्यना ध्यान केल्यामुळे आपण स्वतःलाही समजतो आणि इतरांनाही समजून घेण्याची क्षमता आपल्यामध्ये वाढते. मनावर नियंत्रण मिळते. अस्थिरतेतही आपल्याला संतुलन राखता येते.
जीवनातील सगळे क्लेश, भांडण कमी होतात आणि निर्वाणाकडे जाणारा मार्ग आपला मोकळा होतो, खुला होतो. एक विपश्यी साधक रोज सकाळी वीस मिनिट श्वासावर ध्यान करतो म्हणजे समत. मन शांत झाल्यावर तो शरीरातील संवेदनाचे निरीक्षण करतो म्हणजे विपश्यना. राग किंवा अस्वस्थता आली तरी सुद्धा तो घाई करत नाही, फक्त त्यांना पाहतो. असं केल्यामुळे हळूहळू त्याचे मन अधिक स्थिर आणि दयाळू बनते. समत आणि विपश्यना हे दोन्हीही एकमेकांचे पूरक आहेत. समत ध्यान मनाला स्थिर करून शांतता देते आणि विपश्यना ध्यान त्या स्थिर मनाला सत्य जाणण्याचा मार्ग दाखवते. ही साधना जितकी खोल जाईल तितके आपले मन हलके, स्वच्छ आणि मुक्त होते. जीवनातील आनंद, संतुलन आणि करुणा वाढते. आणि हे ध्यान म्हणजे निर्वाणाकडे जाणारे द्वार आहे. म्हणजे आपण सगळ्या आसक्तीपासून दूर होतो, दुःखाच्या भवचक्रातून मुक्त होतो, निर्वाणाच्या मार्गावर आपण चालण्यासाठी तयार असतो. आणि रोज प्रॅक्टिस केली तर कुणी निर्वाणाच्या अवस्थेपर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. साधू साधू साधू. आपण बघितलं बुद्धांनी सांगितलेल्या चाळीस ध्यान पद्धती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. नमो बुद्धाय.